नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो सात ऑक्टोबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनच्या परतीचा प्रवासाबद्दल विचार जर केला तर मान्सूनचा परतीचा प्रवास हा अतिशय वेगाने होत आहे, कारण की या ठिकाणी एक अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन तयार आहे. राजस्थान याचबरोबर पंजाब आणि पाकिस्तानचा जो किनारपट्टी या भागामध्ये सर्क्युलेशन एक तयार आहे. तसेच गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेशचा जो उत्तरेकडील भाग आणि पश्चिम भाग असेल, तसेच म मध्य प्रदेशचा मध्य भागापासून मान्सूनने माघारी घेतले. राज्याचा विचार केला, राज्याच्या उत्तरेकडे जो भाग आहे खानदेशमधील नंदुरबार या भागामधून ही मान्सूनने माघारी घेतलेली आहे. याचबरोबर अरबी समुद्राचा विचार जर केला तर या अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे. त्या ठिकाणी ही एक कमी दाबाचा पट्टा तयार आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील दक्षिण भाग असेल म्हणजे कोकणाचा दक्षिण भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, बीड, धाराशिव, लातूर, याचबरोबर नांदेड आणि गडचिरोली या भागामध्ये आपल्याला येणाऱ्या पाच ते सहा दिवस काही भागामध्ये विजेच्या कडकडासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. झालं. येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा विचार केला, सर्वप्रथम आपण पश्चिम Maharashtra तून जर पाहिलं तर अहमदनगरचा संगमनेर, अकोला, तसेच नेवासा, शेगाव, राहुरी, पटडी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. उन्हाचा कडाकाही त्या ठिकाणी राहू शकतो. याचबरोबर पारनेर, नगर आणि श्रीगोंदाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र झाला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं तर भोर, वेल्हा, मुळशी, लोणावळा, खंडाळा हा जो भाग असेल घाटमाथ्याचा या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुरंदर, दौंड आणि शिरूर या मध्यवर्ती भागामध्येही एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र झाला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताराचा खटाव, माण, फलटण, कोरेगाव या या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच पाटण, कराड, सातारा, जावळी, महाबळेश्वर, वाई या भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूर सांगोले, मंगळवेढाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतो. झाला तर एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बार्शी, माढा, करमाळा, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक शक्यता. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव, याचबरोबर खानापूर, कडेगाव हा जो भाग असेल या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर याचबरोबर इस्लामपूर आणि वाळवा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच शिराळाचा जो पश्चिम भाग असेल घाटमाथ्याचा या भागामध्ये विजेचा कडकडाट हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा जर विचार जर केला तर कोल्हापूरचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच गारगोटी, आजरा, करगल याच सॉरी कागल आणि संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल पन्हाळा, बावडा, राधानगरी, भुदरगड या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकणचा जर विचार जर केला, कोकणातील जो दक्षिण भाग असेल रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा जो घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व जो समुद्र सपाटाचा भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. येणाऱ्या चोवीस तासानंतर या ठिकाणी पावसाची शक्यता ही अधिक राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगड आणि Mumbai शहर असेल, याचबरोबर ठाणे, पालघर या संपूर्ण विभाग उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या चारही विभागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चा जर विचार केला तर नांदेडचा उत्तरेकडील भाग, हिंगोली उत्तर भाग संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा जो मध्यवर्ती भाग असेल, शिरूर, बीड, दौंड, पारली आणि अंबेजोगाई या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर परभणीचा दक्षिण भाग असेल, गंगाखेड, पालम आणि पूर्णा व सोनेपेठ, तसेच नांदेडचा लोहा आणि कंधार, याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. उस्मानाबादचा विचार केला म्हणजे धाराशिवचा विचार केला तर उमरगा आणि लोहारा हा जो जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र मात्र धाराशिवमध्ये संपूर्ण धाराशिवचा विचार केला तर ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. आपण वि-, vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती, याचबरोबर Nagpur, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग हा संपूर्ण विभागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण झाले तर एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर गडचिरोलीचा जर पाहिलं, गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, सि-, सिरोचना, अहेरी व इटापल्ली या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता हा आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा.